हॅलो एव्हरीवन, तर मग आज बघणार आहे आपण fodnichi lapasi किंवा दलियाची रेसिपी. आमच्या गावाकडे याला कण्यासुद्धा म्हटले जाते. छोट्या भुकेसाठी मोठा धमाका आहे. खूप स्वादिष्ट अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. त्या दिवशी आपण गोड लापसीची रेसिपी बघितली होती, आज आपण तिखट म्हणजे फोडणीची लापसीची रेसिपी बघणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी आपण घेणार आहे एका बाउलमध्ये दीड ते दोन वाटी लापसी घेणार आहे किंवा दलिया घेणार आहे. बघा, आता आपण ना दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तुम्हाला जर ही प्रोसिजर करायची नसेल, तुम्हाला दलिया धुवायचं नसेल, तुम्ही नाही धुतला तरीही चालेल. मी दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. नंतर मी याला पंधरा मिनिटासाठी एका चाळणीमध्ये काढून पाणी निथळायला ठेवणार आहे. आणि पंधरा मिनिटापर्यंत म्हणजे हे पाणी निथळोस काय करणार आहे माहिती आहे का, दलिया म्हणजे लापसी तयार करण्यासाठी आवश्यक सर्व तयारी करून घेणार आहे मी. आपलं दलिया किंवा लापसी हेल्दी बनवण्यासाठी काही व्हेजिटेबल्स होते माझ्याकडे, मी ते चिरून घेतलेले आहे आणि फोडणीसाठी लागणारी इतर सर्व तयारी मी करून घेतलेली आहे. आता आपण वेळ न घालवता वळूया आपल्या प्रोसिजरकडे. तर आपण काय करणार आहे माहिती आहे, गॅसवर एक पॅन ठेवणार आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप किंवा बटर टाकलं तरीही चालेल. मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये ना मी जे ला लापसी होती आपण जे निथळायला ठेवली होती पाण्यामध्ये ती टाकणार आहे आणि याला मस्तपैकी भाव खमंग असं भाजून घेणार आहे. कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे. ही प्रोसिजर आपल्याला मंद आचेवर करायची आहे. ही लापसी मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायची आहे. असं आपण गोड लापसी करताना लापसी भाजून घेतो त्याचप्रमाणे आपण ही लापसीसुद्धा भाजून घेणार आहे. छान व्यवस्थित आपली लापसी भाजून झालेली आहे. आता मी हे पॅ पॅन खाली उतरून ठेवणार आहे. आता मी त्याच गॅसवरनं एक पातेलं ठेवणार आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकणार आहे. साईडला मी गरम पाणी ठेवलेलं आहे. लापसी करताना आपण त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. लापसी शिजायला वेळ लागते, त्यामुळे गरम पाणी करणं आवश्यक आहे. आता आपण पातेल्यामध्ये घेणार आहे आवश्यक तेवढं तेल. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला जिरं, मोहरी, हिंग टाकायचं आहे. दोन आपण तेजपान टाकणार आहे. सोबतच टाकणार आहे आपण दालचिनीचे काही तुकडे, कढीपत्ता टाकायचा आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचे आहे. तेलामध्ये छान तडतडला गेले पाहिजे. मग त्यामध्ये टाकणार आहे आपण बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. मस्त एक कांदा मी बारीक कटून करून टाकलेला आहे. आता त्याला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. हिरवी मिरची टाकायची आहे आपल्याला मस्तपैकी, अर्धी अर्धी कट करून टाकलेली आहे मी. आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला छानपैकी खमंग असं शिजवून घ्यायचे आहे. पूर्ण कच्चं पण काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला आवश्यक तेवढे मसाले, म्हणजे हळद, तिखट, धनापूड, गरम मसाला टाकलेला आहे. आता हे मसाले छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण टोमॅटो. मी दोन टोमॅटो घेतले होते, मस्त बारीक कट करून घेतलेले आहे. दोन टोमॅटो टाकायचे आहे आपल्याला. मस्त त्याला लापसीला छान आमसर असा टेस्ट येते. आता त्याला मस्त टोमॅटोला परतून घ्यायचा. त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला मटर, गाजर, शिमला मिर्च आणि एक बटाटा घेतला होता मी मस्तपैकी साल काढून अशा पद्धतीने मी काप करून घेतलेला आहे. आता त्याला मस्त मिक्स करायचं आहे आपल्याला भाज्यांना या.
आता त्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडंसं गरम पाणी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिठाला पण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यावर की नाही झाकण ठेवणार आहे आणि त्याची मस्त एक मोठी अशी वाफ काढून घेणार आहे. तर आपला दलिया तयार झाला, भाजी पण आपली रेडी झालेली आहे आणि आपली गरम पाणी पण रेडी झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे माहिती आहे का, एक मोठं कुकरचं भांडं की कुठलंही भांडं घ्यायचं आहे मोठं, आपण कुकरमध्ये डायरेक्ट करणार आहे. तर जो दलिया आहे आपण भाजून घेतलेला आहे तो टाकून घेणार आहे. आता त्यामध्ये जे भाजी फोडणी घातली आहे आपण ती पण टाकून घेणार आहे. बघा, पूर्ण भाजी त्यामध्ये मिक्स करायची आहे आपल्याला. आता आपण दोन वाटी दलिया घेतला होता, त्याला आपण सहा वाटी गरम पाणी घेणार आहे. आपल्याला तिप्पट पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे, म्हणजे आपली जी लापसी आहे ती मस्तपैकी मऊसूद, नरमगार आणि मस्त झाली पाहिजे. बघा, आता सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, आणि त्याला शिजवताना नेहमी मोठ्या भांड्यात शिजवला गेलं पाहिजे. कोथिंबीर टाकायची आहे, कुकरचं झाकण लावायचं आहे. दोन शिट्ट्या आपल्याला फुल गॅसवर करायच्या आहे आणि तीन शिट्ट्या आपल्याला मीडियम आचेवर करायचा आहे. म्हणजे आपला दलिया जे आहे ना एकदम मऊसूद शिजवून येतो बघा, आणि खाली लागत पण नाही, जळत पण नाही. बघा, छान असा आपला दलिया शिजलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहून कळलं असेल की आपला दलिया किती छान असा शिजलेला आहे. तर तयार आहे आपला मस्तपैकी फोडणीचे दलिया किंवा लापसीची रेसिपी. तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर ओलं खोबरं, कोथिंबीर आणि साजूक तूप घालून तुम्ही सर्व करा. तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नसेल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. गरमागरम लापसीचा आपण आस्वाद घेऊया. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.